thackeray ची शिवसेना आणि मनसे युतीबाबत खासदार राऊतांनी मोठं वक्तव्य केलंय. mumbai, thane, kalyan dombivli, nashik या ठिकाणी आम्ही एकत्र लढू असं राऊत म्हणाले. maharashtra आणि मराठी माणसाच्या एकजुटीसाठी thackeray बंधूंनी तलवार उपसली असं खासदार राऊतांनी म्हटलं. इतर महापालिकाही एकत्र लढण्याबाबत चर्चा सुरू आहे असंही त्यांनी स्पष्ट केलं.
mumbai महानगरपालिका thackeray बंधू एकत्र येऊन जिंकणार आहेत. माननीय उद्धव thackeray, माननीय राज thackeray. nashikमध्ये सुद्धा आम्ही एकत्र लढणार आहोत. ठाण्यामध्ये आम्ही एकत्र लढू, kalyan dombivliमध्ये आम्ही एकत्र लढू. अशा अनेक महानगरपालिका आहेत mumbai सह, जिथे आमची एकमेकांशी चर्चा सुरू आहे. आणि माननीय उद्धव thackeray आणि माननीय राज thackeray यांची ताकद ही मराठी माणसाच्या एकजुटीची ताकद आहे आणि ती राहणार. आता कोणतीही शक्ती आली, अघोरी शक्ती आली तरी ही वज्रमूठ मराठी माणसाची तोडू शकत नाही.